नागपुरात सुरू झाला, ज्याचं आता सातवं वर्ष आहे, असे लोकप्रिय आपले सर्वांचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी, या ठिकाणी जेवढे खेळाडू मित्र उपस्थित आहे त्यांच्यासमोर प्रेरणास्थान असलेल्या जम्मूवरून आलेल्या शीतल देवीजी, आमदार प्रवीणजी दटके आणि उपस्थित मंचावरील इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित या ठिकाणी खेळाडू, संघटक, असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि क्रीडापटू मित्रांनो, खासदार क्रीडा महोत्सवाचं हे सातवं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी या क्रीडा महोत्सवामध्ये पंचवीस गेम्स घेतले होते, तर यावर्षी सातव्या वर्षी आपण अठ्ठावन्न गेम्स या क्रीडा महोत्सवामध्ये घेतलेले आहे. याशिवाय या क्रीडा महोत्सवाला बारा तारखेला सुरुवात झाली. एकूण कालावधी एकवीस दिवस होता. एकूण क्रीडा प्रकार जे होते ते अठ्ठावन्न होते. ग्राउंड जे होते नागपूर शहरात एकाच वेळेला एकवीस दिवस एकोणसत्तर मैदानांवरती हा क्रीडा महोत्सव सुरू होता. याशिवाय एका गोष्टीसाठी आपण साऱ्यांनी माननीय नितीनजी गडकरी यांच्याकरता टाळ्या वाजवल्या पाहिजेत की या क्रीडा महोत्सवामध्ये नागपुरातल्या क्रीडापटूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप म्हणून या वर्षी दीड करोड रुपयाचे पुरस्कार या क्रीडा महोत्सवामध्ये दिल्या गेलेले आहेत. नागपूरच्या क्रीडापटूंच्या पाठीमागे कुठलं तरी नेतृत्व उभं आहे असं क्रीडापटूंना आता वाटायला लागलेलं आहे. अनेक जण तारीफ करतात. एशियाडमध्ये ज्याला मेडल मिळालं ओजस देवतळे, तो नागपूरचा आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही क्रीडा महोत्सवात भाग घेतला, खासदार क्रीडा महोत्सवात, आणि तिथून आम्हाला चान्स मिळाला, त्याच्यामुळे आम्ही मेडल जिंकू शकलो. यावर्षी एकूण पदक संख्या बारा हजार तीनशे सतरा आहे आणि भाग घेणाऱ्या खेळाडूंची संख्या सत्याहत्तर हजार सहाशे त्रेसष्ट एवढी मोठी संख्या नागपुरात होती. आपल्याला आश्चर्य वाटेल की संपूर्ण भारतामध्ये एवढ्या प्लेयर्सचा वर्षाचा विमा, कुठलंही इंजुरी झाली, काही दुखापत झाली तर दोन लक्ष रुपयाचा विमा देखील या खासदार क्रीडा महोत्सव समितीतर्फे काढण्यात येतो.
खेळाडूंना आता भीती नाही, इंजुरीची भीती नाही, कसलीही भीती नाही. आणि त्यामुळे एक गेम राज्यस्तरीय, सात गेम विदर्भस्तरीय आणि बाकी गेम्स हे नागपूर जिल्हास्तरीय या ठिकाणी झालेले आहे. मी या ठिकाणी शीतल देवीजी आलेले आहेत, त्यांचा फक्त थोडक्यात परिचय करून देतो की दोन हजार सातला जम्मू आणि काश्मीरमध्ये किश्तवार जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. दो हज़ार उन्नीस में किश्तवाड़ में एक यूथ इवेंट में उन्होंने पार्टिसिपेशन किया. उसके बाद में वहाँ पे इंडियन आर्मी ने उसकी दखल ली और उसके बाद में आर्मी ने उनको ट्रेन किया और ट्रेन करने के बाद में आज हमारे बीच में जम्मू से वो यहाँ पर उपस्थित हुई है, जिसमें उनको आज तक पैरा ओलंपिक में कांस्य पदक मिला है, ब्रॉन्ज मेडल मिला है. दो हज़ार बाईस के आशियाई पैरा गेम्स में दो गोल्ड मेडल मिले हैं, एक सिल्वर मेडल मिला है और उसके बाद में उन्होंने फिर से एशियाड में एक गोल्ड मेडल, एक सिल्वर मेडल जीता है. दोनों हाथ न रहने के बावजूद पैर से वो तीरंदाजी करती है और उसमें उनको गोल्ड मेडल देश के लिए सात बार पदक उनको मिले हैं. उनका मैं नागपुर शहर की ओर से स्वागत करता हूं और मेरे शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद संदीप जी. एक बार जोरदार तालियां दोस्तों, खासदार क्रीड़ा महोत्सव के संयोजक. और इसी के साथ दोस्तों, खासदार क्रीड़ा महोत्सव का ये जो मंच है, ये टैलेंट को अपॉर्चुनिटी से नवाजता है और जिन्होंने खेल की दुनिया में अद्भुत योगदान दिया है, उनको भी यहाँ सत्कार और सम्मान दिया जाता है. तो अब बढ़ते हैं हमारे क्रीड़ा महर्षि पुरस्कार की ओर. मैं मान्यवरों से दरख्वास्त करूंगा कि क्रीड़ा महर्षि पुरस्कार के इन सभी लोगों को बख्शिश वितरण हो. सबसे पहले क्रीड़ा संगठक में माननीय श्री सुनील रायसोनी जी, मैं उनको मंच पर आमंत्रित करना चाहूंगा. सुनील रायसोनी जी, इक्यावन हजार रुपए का इन्हें बख्शिश मिलने वाला है. और मैं माननीय नितिन जी गडकरी और माननीय देवेंद्र जी, साथ ही साथ मंच पर उपस्थित सभी मान्यवरों से दरख्वास्त करता हूं कि उन्हें सम्मानित किया जाए. श्री सुनील रायसोनी, जोरदार तालियां दोस्तों, क्रीड़ा महर्षि पुरस्कार विजेता, इक्यावन.